आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
शॉर्टसर्किट होऊन लागलेल्या भीषण आगीमध्ये 70,28,000 रुपयांचं नुकसान. विजेच्या बोर्डात शॉर्टसर्किट होऊन झालेल्या भीषण आगीत कृषी केंद्रातील महागडी औषधे, बी बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते, संगणक, सीसीटीव्ही कॅमेरे आदी साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं तरुण उद्योजकांचे सुमारे 70,28,000 रुपयांचं नुकसान झालंय. ही घटना बुधवारी मध्यरात्री 1च्या सुमारास मटन मार्केट शेजारील शंभूराजे ॲग्रो एजन्सीज या ठिकाणी घडली आहे. याबाबत गुरुवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. बागलवाडी, तालुका सांगोला येथील तरुण उद्योजक विशाल चेळकर यांनी व्याजाने पैसे काढून सांगोला येथील नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरमध्ये विशाल राजे ॲग्रो एजन्सी या नावानं 6 महिन्यांपूर्वी कृषी केंद्र चालू केलं होतं. सध्या खरीप हंगाम सुरू असल्यामुळं त्यांनी दुकानात रासायनिक खते, औषधे, बी बियाणे, कीटकनाशके असे शेतीसाठी लागणारा मालाचा स्टॉक करून ठेवला होता. बुधवारी दिवसभर दुकान चालू नेहमीप्रमाणे दुकान कुलूप बंद करून विशाल चेळकर घराकडे परतले. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास दुकानातून धूर येत असल्याचं पाहून अज्ञात व्यक्तीने बोर्डवरील मोबाईल नंबरवरून विशाल चेळकर यांच्याशी संपर्क साधून दुकानात आग लागल्याचं सांगितलंय. त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाला कळवलं. सुमारे एक तासाच्या परिश्रमातून आग आटोक्यात आणण्यात आली. अग्निशमन दलाला त्यामध्ये यश आलं. या भीषण आगीमध्ये ॲग्रो एजन्सीच्या दुकानातील शेती उपयोगी सर्व माल जळून खाक झालाय. गाव कामगार तलाठी कुमार रवी राजवाडे यांनी पंचनामा केलाय. घटनास्थळी तहसीलदार संतोष कणसे, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी करून तहसीलदार सांगोला, वीज वितरण कंपनी यांच्याशी संपर्क साधून नुकसानीचा तातडीने पंचनामा करण्याची विनंती केली आहे. सांगोला तालुका खते बी औषधे बी बियाणे विक्रेते संघटनेच्या वतीने शंभूराजे कृषी केंद्र चालक विशाल चेळकर यांच्यासाठी तातडीची आर्थिक मदत देऊ केली आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सत्यवान घाटुळे, उपाध्यक्ष रमेश अनुसे, माजी सरपंच तुकाराम आळसुनकर, योगेश कुलकर्णी हे उपस्थित होते.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.